अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर सुरुवातीला श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन ताईंनो तुम्हाला घडलेलं आहे, तर तुम्हाला खरंच आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे. तर बघा, इकडे स्वामींची आंघोळ चालू आहे आणि सकाळी सकाळचं वातावरण आहे, खूप छान असं स्वामींचं नामस्मरण करत करत स्वामींना आंघोळ चालू आहे. तर ताईंनो, काय झालेलं आहे ते चार पाच दिवस झालेला आहे व्हिडिओ आपले वेळेवर येत नाहीत, त्याचं कारणसुद्धा सांगते. घरामध्ये खूप सारं काम चालू आहे, काम चालू असल्यामुळे व्हिडिओ केला तरी एडिटिंग करता येत नाही दिवसभर आणि परत त्यानंतर संध्याकाळी कामाचा थकवा. आणि त्यानंतर देवदर्शनाला गेलो होतो. आपले सगळे म्हणजे कुलदैवत जे आहे ते वर्षाच्या काठी देवदर्शनाला, वर्षाला किंवा दिवाळीत असं सहा महिन्याला वर्षाला आम्ही देवदर्शनाला जातो. तर देवदर्शन सगळं व्यवस्थित झालं, पण दुसऱ्या दिवशी आजारी पडले. त्यातनं होता ढवळा जेवणाचा कार्यक्रम, तिकडं पण गेलो. त्याच्यामुळे असंच चाललेलं आहे आता सध्या. त्याच्यामुळे बऱ्याच जणांनी व्हिडिओला आपल्या कमेंटसुद्धा केलेल्या आहेत, पण कमेंटला रिप्लाय आला नाही म्हणून कोणीही नाराज होऊ नका प्लीज. माझी सर्वांना एक विनंती आहे. कारण काय झालेलं आहे, काय काय वेळेस बऱ्याच वेळेस असं होतं, कमेंट पाहिलेल्या असतात पण रिप्लाय द्यायला तस तेवढा वेळ नसतो किंवा जमत नाही. बाहेर असला आपण मोबाईल सहज काढला, कमेंट आली, त्याला रिप्लाय देणं होत नाही, तर असं होतं. त्याच्यामुळं बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहेत, कमेंटला रिप्लाय द्यायला नाही जमलं तरी सगळ्यांनी खरंच मला क्षमा करावी. आणि मी परवा पण सांगितलेलं आहे, आपली दहा हजार यूट्यूब फॅमिली झालेली आहे आणि ती सगळी खरं तर तुमचाच आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे, स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळे सगळं झालेलं आहे सक्सेस. तर इकडे चालू आहे माझी छान अशी तुळशीची पूजा. तर दोन दोन तुळशी आहेत, तर दोन्ही तुळशीची सकाळी सकाळी छान पूजा. तर ऊन बघा किती पडतं आता, खूप म्हणजे ऊन वाढलेलं आहे. त्या दिवशी देवदर्शनाला गेलो तर इतकं ऊन होतं, दिवसभर पाणी पाणी पिऊन पिऊन अक्षरशः दुसऱ्या दिवशी आजारी पडले. तर असं चाललेलं आहे आता सध्या. आणि उन्हाळ्यामुळे शक्यतो घराच्या बाहेर पडू नये असं वाटतं, पण काही कारणामुळे घ घराच्या बाहेर पडलं की असं होतं. आणि खरंच ताईंनो, दरवर्षी प्रत्येकाची उन्हाळ्या सुट्टी सुट्ट्यांमध्ये जात असते, पण माझी उन्हाळा सुट्टी ही कधीही सुट्ट्यांमध्ये जात नाही. दरवर्षी मला उन्हाळा सुट्ट्यामध्ये काही ना काही कामं असतात आणि नेहमीपेक्षासुद्धा मला सुट्ट्यांमध्ये जास्त कामं असतात. उन्हाळा सुट्टी काय म्हणतात ते माझ्यासाठी अजिबात हा शब्दच चुकीचा आहे. उन्हाळा सुट्टी सुट्टी हा प्रकारच नाही माझ्यासाठी, कारण उन्हाळ्यामध्ये मला खरंच खूप जास्त कामं असतात. प्रत्येक वर्षी माझा उन्हाळा खूप अवघड आणि खूप कामाचा, दगदगीचा, धावपळीचा जातो. कारण दरवर्षी उन्हाळ्यात आम्हाला काही ना काही देव म्हणजे घरामध्ये कार्यक्रम असतात. गेल्या वर्षी लग्न होते, खूप दोन तीन लग्न होते घरातलेच, त्याच्यामुळे त्या लग्नाची धावपळ, दगदग. गेल्या वर्षी पण आजारी पडले उन्हाळ्यामध्ये आणि त्यातनं आमचा जागरण गोंधळाचा पण कार्यक्रम झाला गेल्या वर्षी उन्हाळ्यामध्ये. तर गेल्या वर्षीचा उन्हाळा अक्षरशः तिन्ही चारही महिने मला पूर्ण फुल कामच गेलं, कारण घरामध्ये काही कार्यक्रम, लग्न येव असलं तर सगळी आपली घराची साफसफाई करावी लागते, घरं स्वच्छ करावी लागतात. कुठला काही कार्यक्रम देवाचा असेल तर त्यावेळेसुद्धा अक्षरशः सगळं दसऱ्यासारखं साफ करावं लागतं. आत्तासुद्धा ह्या उन्हाळ्यात तसंच आहे. ह्या उन्हाळ्यातसुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे आपल्या परडीचा, त्याच्यामुळे अख्खं घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे. आणि आता तर एवढं घर घाण झालेलं आहे, मी कधी विचारसुद्धा केला नव्हता माझं घर इतकं घाण होईल. खूप खरंच खूप घर घाण झालेलं आहे आणि कशामुळे झालेलं आहे, घरामध्ये ते बांधकाम चालू आहे त्याच्यामुळे. आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये खरंच दाखवलेलं नाही किती राडा पडलेला आहे, कुठं कुठं राडा आहे. मधला पॅसेज अख्खा राडा आहे, फक्त हॉल आणि किचन व्यवस्थित आहे, बाकी सगळं राडा आणि पसाराच आहे. त्याच्यामुळे सगळं असं काय नेमकं कुठून सुरुवात कामाला करावी हे सुद्धा कळत नाही. तर आत्ता देवपूजा करून घेते. सकाळी सकाळी देवपूजा केली की बाकी दिवसभर परत ते आपलं बांधकामाचं काम चालू असतं. तर बघा आज विठ्ठल रुक्माई जरा स्वच्छ धुवून घ्यावी म्हटलं, कारण हा आहे एकादशीचा व्हिडिओ. तर एकादशीचा व्हिडिओ आहे आणि रोज रोज विठ्ठल रुक्माईला मी काही धुत नसते, कारण काय होतं त्याचा कलर उडतो आणि खराब पण होतात म्हणतात असं मूर्त्या. पण आज एकादशी आहे, दर एकादशीला छान असं पाण्याने स्वच्छ धुवून पूजा करत असते. तर आणि रोजच्या रोज फक्त पुसून घेत असते. पण आता ही जी धूळ दिसते ना तुम्हाला विठ्ठल रुक्माईवरती, ही बांधकामामुळे म्हणजे आपल्या सिमेंट वाळू जे घरामध्ये चालू आहे त्याच्यामुळे ही धूळ जमा झालेली आहे. तर म्हटलं आज एकादशी आहे तर एकादशीच आपली छान अशी पूजा करून घेऊया, कारण एकादशीचाच व्हिडिओ आहे, टाकलाच नव्हता, टाकणंच झालं नाही ताईंना, तर असं झालेलं आहे. तर इकडं बघू शकताय विठ्ठल आणि रुक्माईला छान अशी सुंदर ताटामध्ये आंघोळ घातली. काय होतं, ह्या विठ्ठल रुक्माईला ताटामध्येच घालावे लागते, गंगाळीमध्ये विठ्ठल रुक्माई बसत नाहीत, त्याच्यामुळे मी ताटामध्येच ठेवत असते आणि व्यवस्थित अशी त्यांची पूजा करून घेते. तर बघा इकडे छान अशी छान मस्त पूजा झालेली आहे विठ्ठल रुक्माईची. धूप लावलं, दिवा लावला की किती छान वाटतं बघा, प्रसन्न. खरंच देवघरामध्ये पूजा केल्याशिवाय देवघरामध्ये मला हेच होत नाही. रोजची सकाळी नित्यपूजा झाली की देवघर बघा किती प्रसन्न वाटतं. आणि विठ्ठल रुक्माईची पूजा अगोदर करून घेतली, एकादशी आहे, त्यानंतर गणपतीची पूजा, अगोदर गणपतीची पूजा करून घेत असते, त्यानंतर बाकीच्या सगळ्या देवांची पूजा करत असते. पण आज तसं नाही झालं. आज गण गणपती बाप्पा जे आहेत ते आपल्या पाठीमागं राहिले, कारण इकडून सुरुवात केली होती आज पूजेला. तर गणपती बाप्पाला सुद्धा कधी कधी महिन्यातनं एकदा मी आंघोळ घालत असते, कारण काय होतं गणपती बाप्पावरती सुद्धा धूळ खूप बसते आणि रोजच्या रोज अशी मूर्ती ओल्या कपड्याने पुसून घेत असते. तर मूर्तीवरती काय होतं, आता घरामध्ये काम चालू आहे त्याच्यामुळे बरीच अशी धूळ जी आहे ती मूर्त्यांवरती हे होते. पितळी देव जे आहेत ते रोजच्या रोज आपण धुता येतात, पण ह्या देवांना रोज धुवून चालत नाही. ह्या मूर्त्या असतात, ह्याचं कलर काम वगैरे खराब होऊ शकतं, म्हणून शक्यतो ह्या मातीच्या ज्या मूर्त्या असतात ह्यांना धुतलं जात नाही. पण कधी कधी धुत असते, कारण आता वर्षभर आपल्याला गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये ठेवणार आहेत, ठेवलेले आहेत त्याच्यामुळे. तर बघा इकडे छान मस्त असा गणपती बाप्पाला गंध लावलेला आहे, चंदन लावून वरती टिळा लावलेला आहे गंधाचा. तर बघा आता आपल्या कुलदेवीचा कलश हा प्रत्येकाच्या देवघरामध्ये आहे, मंगल कलश हा प्रत्येकाच्या देवघरामध्ये स्थापन केलेला आहे. तर बऱ्याच जणांचा ताईंचा पाठीमागं मला एक कमेंट पण आली होती, नारळ पांढरा का पडतो? तर माझा पडत नाही, जर माझा पडला तर मी त्याच्यासाठी काय करते तेही सांगते. आणि नारळ पांढरा पडू नये रोज रोज त्याला त्याच्यासाठी काय करावं? तर बघा नारळ जर कोणाचा पांढरा पडत असेल तर काय होतं, बोरिंगचं पाणी असेल, पाण्यामध्ये जास्त क्षार असतील तर नारळ पांढरा पडतो. तर त्याच्यासाठी रोजच्या रोज नारळ जो आहे तो आपल्या पाण्याखाली नळाखाली धुवून घ्यायचा स्वच्छ. नारळ धुवून घेतला की पांढरा पडत नाही. आणि त्या तांब्यामध्ये भरपूर पाणी रोजच्या रोज टाकायचं. काय काय ताई काय करतात, आठ दिवसातनं किंवा आठवड्यातनं दोनच वेळा नारळातलं पा आपलं कलशातलं पाणी बदलतात आणि नारळ ओला करायचा राहतो, त्याच्यामुळे नारळ हा पांढरा पडतो. पण जर नारळ आपण रोजच्या रोज स्वच्छ धुवून घेतला बेसिंगच्या पाण्या पाण्याखाली म्हणजे नळाखाली स्वच्छ असं धुवून घेतला नारळ तर नारळ अजिबात पांढरा पडत नाही. आणि प्रत्येकाचा पडतो, माझासुद्धा पडतो, पण दिसतो का बघा पांढरा, कारण रोजच्या रोज मी त्या नारळाला धुत असते. जर दोन ते तीन दिवसाचा गॅप पडला नारळाला धुवायचा तर नारळ हा प्रत्येकाचा पांढरा पडतो. त्याच्यामुळे पांढरा पडू नये म्हणून, आणि खरं तर क्षारने पडतो, कारण आता कडक उन्हाळा आहे, नारळ जरा कोरडा पडायला लागला तर त्याला आपोआप तो पांढरं जे आहे ते पकडलं जातं. तो असतो एक खाऱ्या पाण्याचा थर असतो, पाण्यामध्ये जास्त क्षार असले की अशा प्रकारे होतं. त्याच्यामुळे रोजच्या रोज नारळ स्वच्छ धुतला. आता बऱ्याच जणांचा नारळ उगवलेला सुद्धा असतो, उगवलेला नारळसुद्धा व्यवस्थित पाण्याखाली धुवायला येतो आपल्याला. चोळून धुतला की ते पांढरा अजिबात पडत नाही. तर मी अशा पद्धतीने रोजच्या रोज माझा नारळ धुत असते पाण्याखाली आणि खालच्या तांब्यामध्ये सुद्धा भरपूर पाणी टाकत असते, जेणेकरून नारळ कोरडा पडणार नाही. सतत ओलावा राहिला की नारळ छान उगवतो. तर बघा देवपूजा झालेली आहे आणि बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असतो की नारळ पांढरा का होतो, देवघरामधला पांढरा का होतो, तर त्याच्यामुळे होतो ताईंनो नारळ पांढरा. आणि जरी झाला तरी त्याच्यासाठी हा उपाय करावा, म्हणजे रोजच्या रोज नारळ नळाखाली धुतला की पांढरा अजिबात पडणार नाही. तर देवपूजा झाल्यानंतर बघू शकता देवघरामध्ये किती प्रसन्न असं वाटतं. तर फुलं काही नव्हती आज, खरं तर एकादशी असूनसुद्धा देवघरात फुलं मिळालेली नाहीत आपल्याला देवाला वाहण्यासाठी. इकडे काय होतं, फुलं जर कोणी आणून दिली आपल्याला मिस्टरांनी किंवा मुलांनी तरच फुलं मिळतात, नाही तर मार्केट खूप लांब आहे, त्याच्यामुळे मी जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे मग जशीच असेल तशीच पूजा करून घेत असते. तर नैवेद्य दाखवून घेतला, त्यानंतर स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि सासूबाईंची एकादशी होती तर विठ्ठल रुक्माईलासुद्धा नैवेद्य दाखवून घेतला. रोज आपण जे जेवायला बनवतो, मग उपवास असलं तर उपवासाचं किंवा रोज भाजी भाकरी जे आपण बनवतो तोच नैवेद्य मी देवाला दाखवत असते, कारण आमच्या घरामध्ये पाळणूक असते. तर इकडे आज आमरस चपाती केली होती, तर स्वामींनासुद्धा नैवेद्य दाखवून घेतला. चला तर घरामध्ये काम चालू आहे ते तर तुम्हाला दिसतंयच ताईंनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.